नमस्कार. खरंच आयुष्यात जे काही मिळाले त्याचा आनंद घेत माणसाने जगायला शिकलं पाहिजे. आयुष्यात सतत जो तक्रार करतो त्यांनी या चिमुकलीचा व्हिडिओ एकदा बघाच, डोळ्यातून येईल पाणी. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. खरंच असं म्हणतात की लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं असतात, पण ते सुख काही मुलांच्याच आयुष्यात येऊ शकतं. काही मुलांना लहान असल्यापासूनच संघर्ष करावा लागतो. त्यांच्या खेळण्या बागडण्याच्या वयात त्यांच्यावर जबाबदारी येऊन पडते. त्यामुळे अगदी लहानपणीच त्यांच्यात शहाणपण येतं. याचं कारण म्हणजे त्यांची परिस्थिती. माणसाला परिस्थिती सगळं काही शिकवते असं म्हणतात, ते काही वावगं ठरणार नाही. सोशल मीडियावर तुम्ही अनेक लहान मुलांचे व्हिडिओ पाहिले असतीलच. लहान मुलांचे वागणे, बोलणे, चालणे, त्याचबरोबर त्यांचा नखरेपणाही तुम्ही पाहिला असेल. पण सध्याचा हा viral व्हिडिओ पाहून मात्र तुमचेही डोळे पाणावतील. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच चर्चेत असून व्हिडिओमध्ये ती चिमुकली वरून पाऊस पडत असताना सुद्धा भांडी घासताना दिसत आहे. तिच्या मागे तंबू ठोकून बांधलेलं तिचं छोटंसं घर दिसत आहे. इतक्या लहान वयात तिने सगळ्या जबाबदाऱ्या घेतल्या असून खेळण्या बागडण्याच्या वयात ती कसलीच तक्रार न करता काम करताना दिसत आहे. हा व्हिडिओ @KiranKharade15 या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केला असून आत्तापर्यंत या व्हिडिओला 3.4 मिलियन व्ह्यूज मिळाले आहेत. जेवढं मिळतंय त्यातच आनंद मानायला शिका, कारण जे तुम्हाला मिळतंय ते अनेकांसाठी स्वप्न आहे, असं या व्हिडिओला कॅप्शनसुद्धा दिलं आहे.